हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गौरी आगमनानंतरचा दुसरा दिवस, त्यालाच गौरी पूजनसुद्धा म्हणतात. तर या दिवशी बघितलं तर आमच्याकडे नॉनव्हेज घरात बनवलं जातं. म्हणजे बघितलं तर सासूरवाशीण माहेरी आली आहे, मग तिचे लाड म्हणून बघितलं तर नॉनव्हेज बनवलं जातं. फक्त नैवेद्य दाखवला जात नाही नॉनव्हेजचा, तर नॉनव्हेज घरामध्ये बनवलं जातं. आणि हा पातवड वर्षातून एकदा बनवतो, भरपूर प्रमाणात बनवला जातो, त्यामुळे दोन तीन दिवस तरी आपण खातो. आणि मला तरी प्रचंड पातवड आवडतात. आणि आज बनवायचे आहे चिंबोऱ्या, तर भरलेल्या चिंबोऱ्या मिळालेल्या आहेत, त्याचप्रमाणे चिकनचा रस्सा आणि बोंबील. तर आता सगळ्यात आधी या चिंबोऱ्या मी बनवून घेत आहे. आणि या रा रात्री आम्हाला बनवायच्या आहेत करंज्या, ओल्या खोबऱ्याच्या ज्या करंज्या येतात त्याला शिंगोळ्या म्हणतात आमच्याकडे, तर त्या शिंगोळ्यासुद्धा बनवायच्या आहेत. तर त्याचीसुद्धा मला एका साईडला तयारी करायची आहे. म्हणजे गौरी पूजनाच्या दिवशी रात्री गौरी जागवल्या जातात, मग काय करायचं, आम्ही दोघीच आहेत लेडीज घरात, म्हणून आम्ही दोघींनी ठरवलं की आपण करंज्या बनवूया, म्हणजे त्या शिंगोळ्या. तर या साईडला बघा कांदा शिजवायला ठेवलेला आहे खडे मसाले घालून, आणि लसूण घालणार आहे त्यामध्ये आणि टोमॅटो. कांदा शिजतोय तोपर्यंत बघितलं तर रात्रीच्या आपल्याला शिंगोळ्या बनवायच्या आहेत, त्यासाठी लागणारा गूळ मी किसून घेत आहे, म्हणजे गूळ चिरून घेत आहे. एका साईडला गूळ चिरते मी. आणि तुमच्याकडे गौरीच्या दुसऱ्या दिवशी कसला नैवेद्य दाखवला जातो हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरी विसर्जन कशा प्रकारे केले जातं, आमच्याकडे पाना फुलांची गौर आणली जाते आणि तिचं विसर्जनही वेगळ्या प्रकारे केलं जातं, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. तर येणारा व्हिडिओही तुम्ही नक्की बघा. तर इथे आपला गूळ किसून झालेला आहे आणि आता आपण बघितलं तर चिंबोरीची भाजी बनवून घेऊया. कांदा शिजलेला आहे आणि नॉर्मल आपण जशी भाजी बनवतो चिकनची वगैरे तशीच ही बनवली जाते. फक्त जर तुम्हाला थोडी थिक हवी असेल तर त्याच्या ज्या फांगड्या आहेत त्या मिक्सरला वाटून व्यवस्थित गाळून वगैरे त्याचं पाणीसुद्धा भाजीमध्ये घातलं जातं भाजी उकळल्यानंतर. तर इथे मी एका साईडला चिंबोरीची भाजी बनवायला घेतली आहे आणि भाकरी भाजायला घेतलेली आहे. आणि जेवण बनवून झाल्यावर नैवेद्यासाठी वेगळं जेवण बनवलेलं आहे, तर ते व्हेज आहे, नॉनव्हेजचं आम्ही नैवेद्य दाखवत नाही. आणि ते आम्ही बनवायला घेणार आहोत जेवण झाल्यावर करंज्या. हरवीश करंज्या बनवायला मदत करते ना रे.
आई आई मी पण हेल्प करू
हां
आता पीठ राहील, गव्हाचा पीठ
शकतो.
हो काय हो, उद्या पुऱ्या बनवू आपण,
जास्त होईल. गव्हाचं पीठ राहील थोडं.
आई, मी पण हेल्प करू शकतो का?
थोडं श्रीखंड आलं सांगू. हां
मी
सकाळी उठून कधी करत सुद्धा.
आई, मी करू शकतो का?
हां हो करू शकतो ना, असं करायचं, दाबायचं इथे, दाबायचं.
ओके, हे बंद कर तू.
कर ना बंद.
जरासं रव्याचं याचा काही एकवीस मध्ये एवढी एवढी होतात. बरंच पीठ होतं. आता रव्याचंच पुरण काय पुरते.
सगळं तुझ्यासाठी ठेवलं.
असं आहे का?
खोलेला. Open it.
Open it. Wow, it's very yummy. Yummy निघत नाही.
साईडला पीठ लावायचं काक्यांच्या इथे.
हे काय झालं याचं?
मी काय लावायचं, त्याची डिझाईन आली ना.
अच्छी.
याच्यात टाकायचं नाही, हे बाजूला ठेवायचं.
हे पेपर ते डॉट कशाला दिलेत?
कशाला दिलं? कुठं आवाज येतो?
आई बंद करू? दे नाही. कुठे ठेवू?
Open it.
हम्म, छान छान. आई होत नंतर पातलं
नाही वाटलं.
वांगलं बघ.
जरा पुढं खेचून हे करता मग ते घडीत नाही.
तर इथे शिंगोळ्या बनवून झालेल्या, पीठ उरलेलं म्हणून आम्ही करंजासुद्धा बनवत घेतल्या आणि असं करता करता आम्हाला एक वाजला आणि मग देवीला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि थोडक्यात आमचा गौरी पूजनाचा हा दिवस अशा प्रकारे होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.